हवे मंडळी, हे बघा कसे घावणे बनवलेत मी. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा घावण्यांचा. आणि असं आपल्याला वरती हे लावायचं आहे बघा तेल. चला या घावणे खायला उपवासाचे. त्या झाकण देऊ. तर चला मंडळी, या घावणे खायला. तुम्हाला पण असे घावणे पाहिजे असेल नरम, हे बघा, तर व्हिडिओ लास्टपर्यंत कंटिन्यू बघा. उपवासाचे घावणे भगरीचे. चला. रामकृष्ण हरी मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर चला मंडळी, आज आपण बनवणार आहोत भगरीचे उपवासाचे घावणे आणि तुम्ही ब्लॉग लास्टपर्यंत कंटिन्यू बघा. उपवासाचे घावणे मी कसे बनवते, एकदम सोप्या पद्धतीत झटपट होणार आहे. त्याच्यासाठी मी घेतले आहे वरईचे तांदूळ, म्हणजे भगरीचं भगर. आम्ही भगरच बोलतो, तुम्ही काय बोलता ते कमेंट करून सांगा. तर चला असं झटपट बनवूया आपण घावणे आणि त्याच्यासोबत बनवूया खोबऱ्याची चटणी, कार्तिकी एकादशी स्पेशल. तर चला सुरुवात करूया. तर मंडळी, इथे घेतली आहे मी पाव किलो भगर आणि याच्यापासून आपल्याला बनवायचे उपवासाचे घावणे. तर याला वरई पण बोलतात, आमच्याकडे याला भगर बोलतात. तर भगरीपासून आहे ना आपण मस्त घावणे बनवूया. त्याच्यासाठी आपल्याला भगर आहे ना ही 4-5 तास पाण्यात ठेवायची आहे. तर मी आता 4-5 तास पाण्यात ठेवते हिला. त्याच्यात पाणी टाकते. पाव किलो भगर आहे बघा, साफ करून घेतलेली आहे. चला आता 4-5 तास आपण ठेवूया. नंतरला तुम्हाला याची प्रोसेस दाखवणार आहे. अशी झटपट होणारे उपवासाचे आपल्याला घावणे बनवायचे आहेत. चला आता मी झाकण देऊन ठेवते. तर आपल्याला आता आहे ना 4-5 तासानंतर किंवा जास्त पण तास लागतील, झाकण देऊन ठेवूया आपण. चला याच्यानंतर तुम्हाला मी दाखवते. तर मंडळी 5-6 तास झालेले आहेत बघा आणि आपले तांदूळ पण भिजलेले आहेत. हे बघा भगरीचे. चला त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तुम्हाला दाखवते कसं बारीक करते ते. तर मंडळी, मिक्सरच्या भांड्यात आपल्याला अशी भगर घ्यायची आणि थोडंसं पाणी टाकायचं याच्यात. चला आता बारीक करून घेते मी, तुम्हाला दाखवते. तर बारीक केलेलं आहे बघा मी कसा, आणि असंच तुम्हाला घावण्यांसाठी असं बारीक करायचं आहे बघा. हे दिसते ना, असं बारीक करायचं आहे. तर चला सगळं वाटून घेते, मग तुम्हाला दाखवते. तर मंडळी, घावण्यांसाठी पीठ रेडी झालेलं आहे बघा. असं पातळ करायचं आहे आपल्याला. हे बघा, असं आपल्याला पातळ बनवायचं आहे. तर आपला पीठ रेडी झालेलं आहे. तर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया.
चवीनुसार मीठ टाकूया. तुम्हाला जेवढी म्हणजे लागते तसं मीठ टाकायचं आहे. हे बघा, चला तर आता आपला घावण्यांचं पीठ रेडी झालेलं आहे. तर आता आपण आहे ना उपवासाची खोबऱ्याची चटणी याच्यासोबत बनवू खायला. तर पहिला आता हे ठेवते, तर चटणी बनवायला घेऊ आपण. चला तर मंडळी, घावण्याचं पीठ रेडी झालेलं आहे. तर आपण पहिला चटणी वाटून घेऊया. आणि चटणीमध्ये आपल्याला उपवासाची चटणी म्हणजे म्हणजे झणझणीत झालीच पाहिजे घावण्याबरोबर खायला. तर चला त्यासाठी काय घेतले तुम्हाला दाखवते मी. तर इथे घेतलेले आहेत मंडळी, मला तिखट चटणी पाहिजे, तुमच्यावर आहे तुम्हाला कशी खायची तशी. तर इथं मी मिरच्या घेतलेल्या आहेत बघा, आणि इथं शेंगदाणे घेतलेले आहेत कच्चे, आणि इथं खोबरा. तर आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर चला मिक्सरमध्ये वाटून घेऊया आपण. तर मंडळी आता मिक्सरमध्ये वाटायचं आहे आपल्याला. तर त्याच्यासाठी आपल्याला आहे ना इथं मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे सगळं एकत्र होईल असं आहे बघा. चला आता वाटून घेते मी, तुम्हाला मग दाखवते. तर अशा प्रकारे आपली चटणी झालेली आहे. थोडंसं पाणी टाकूया आपण, पाणी टाकूया, थोडी पातळ करूया जरा. तर मंडळी चटणी रेडी झालेली आहे बघा आपली, हे बघा. चला आता आपण घावणे बनवूया. आणि ही चटणी एका बाउलमध्ये काढते. याला फोडणी वगैरे काय नाही द्यायची, आपली अशीच सिंपल आहे, जास्त तेलकट ऑइली नाही आहे. चला तर मंडळी आता आपण तवा तापत ठेवलेला आहे बघा, तवा तापलेला आहे आणि इथं आपला घावण्याचं पीठ पण रेडी झालेलं आहे. चला आणि इथं तेल घेतलेलं आहे थोडासा. चला बघा कसे घावणे टाकते मी. तर तवा तापलेला आहे मंडळी, तर घावणं टाकूया आपण. असं साईडून सोडायचं असं आहे बघा, किती सोपं आहे. आणि गॅस आहे ना फास्ट करायचे. आता गॅस फास्ट केलेली आहे मी. आणि आपण याच्यावर आहे ना झाकण देऊया. थोडासा आहे ना आपल्याला वरून असा तेल लावायचं याच्या घावण्याच्या वरती, मग नंतरला झाकण द्यायचं आपल्याला. असं तेल लावायचं आहे ब्रशनी आणि झाकण द्यायचं आहे बघा. चला झाकण काढते, नंतरला झाल्यावर तुम्हाला दाखवते. तर आता आपण झाकण काढूया. हे बघा मस्त आपला असा इथून खालून मस्त झालेला आहे बघा घावना. आणि असं आपल्याला इथून पलटी करायचं आहे. हे बघा आता फर्स्ट आपला झालेला आहे. आता सेकंड दाखवते तुम्हाला कसा बनवायचा घावना. पहिला घावना रेडी झालेला आहे बघा. हे बघा तर आपल्याला असा करून नरम मस्त झालेला असा प्लेटमध्ये ठेवायचा आहे. चला आता सेकंड दाखवते तुम्हाला.
सोपं आहे ना करायला, तुम्ही पण करा. आता वरून आपल्याला असं तेल लावायचं आहे पुन्हा. हे बघा कसं तेल लावलं मी ब्रशनी. आणि पुन्हा आपल्याला आता झाकण द्यायचं आहे याच्यावर. चला, आता सेकंड आपला घावना आहे बघा रेडी झालेला आहे. आणि असं आपल्याला पलटी करायचं आहे. उपवासाचे घावणे बघा. गॅस फास्टच ठेवायचे मंडळी. तर आपला सेकंड घावना पण रेडी झालेला आहे. हे बघा मंडळी, कसे घावणे बनवलेले आहेत. चला, असं ठेवूया इथे. अशा प्रकारे तुम्ही पण मंडळी बनवा घावणे. बघा, सिंपल, जास्त हे पण नाही, त्रास पण नाही आपल्याला होणार करायचा. हे बघा, खायला पण चांगले. असे आपले तीन झालेले आहेत घावणे. तर चला मंडळी, फायनली आपले घावणे रेडी झालेले आहेत. या खायला. चला, हे बघा, आणि सोबत आहे सोबत मंडळी चटणी एकदम छान. हे बघा घावणे बघा, मस्त बघा नरम. चला या खायला. चला मंडळी, रामकृष्ण हरी. आता आपला रेडी झालेले आहेत घावणे उपवासाचे, तुम्ही बघितले असेल. तर चला या खायला आणि तुम्हाला पण घ्या घावणे आणि चटणी. जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओला भेटूया आपण. चला, बाय.